नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्वजण? तर मी आलो दुसऱ्या व्लॉगमध्ये आणि तुम्ही म्हणत असाल की भाऊ, तुम्ही आज कॉलेजला नाही गेलतो. भाऊ, मी कॉलेजला गेलतो आणि वापिस पण आलो. आता मी जातो आपल्या मित्राच्या घरी, त्यानं मला बोलवलं. काय लिहू का मला पण नाही माहीत, तर त्याच्या घरी जाऊ आणि भेटूया तुम्हाला. तर मित्रांनो, आता आपण आलो मित्राच्या घरी. हे बघा, माझा मित्र GTA Vice City हे घेत आहे, तर आपण GTA Vice City खेळतो आणि मग भेटतो तुम्हाला. तर मित्रांनो, आता आपण थोडंसं घरी आलेलो आहोत, कारण की माझा मित्र म्हणे थोडेसे घरी जावा, कारण की मी आपल्या मम्मी पप्पाला घेऊन येतो. ते मम्मी पप्पाला घेऊन येते आणि आता मग आपण त्याच्या घरी जाऊया, ठीक आहे. तर मित्रांनो, आता आपण दुसऱ्या मित्राच्या घरी चाललो, कारण की ते आता ट्युशनला चाललं, तर म्हणून आपण दुसऱ्या मित्राच्या घरी चाललो आणि मग तिथं भेटतो. तर मित्रांनो, आपण आता मित्राच्या घरी आलेलो आहो आणि ते थोडंसं बाहेर आहे, ते मित्राची माजल, ले माजल भाई, बहुत क्यूट आहे माजल, त्यामुळे उचलतो. हे बघा माजल आमची, इल्ली सिलेंडर. तर आपण जातो आणि मग तुम्हाला भेटतो. तर मित्रांनो, आता मला बाबानं बोलवलं आणि आता मी बाबाकडे जातो. मग आम्ही आणि बाबा वावरात जातो, मग त्याच्यानंतर तुम्हाला वावरात भेटतो, ठीक आहे. मित्रांनो, आता आपण वावरात आलेलो आहो. हे बघा माझं वावर. आणि आता मी चाललो पाणी आणायला, कारण की फवारणी सुरू आहे आमच्या याची वावराची, तर बरोबर पाहून जा लागते आणि पाणी आणायला चाललो मी. चल, आम्ही आता पाणी आणायला चाललो, तर चला आता पाणी आणायला. यार, हे पराठी, चला पाणी आणायला जाऊ आता. तर मित्रांनो, आपण आता घेऊन चाललो आहो ह्या डबकीले. भाई, बहुत मोठी डबकी आहे. तर हे डबकी आता आपण घेऊन चाललेलो आहोत. भाऊ, बहुत जड आहे. दमते ह्या डबकीनं. हा. चला, आता वावरात जातो. मतलब हे दुसरंच वावर आहे, आता आपल्या वावरात जातो आणि मग भेटतो. तर मित्रांनो, आता हे डबकीचं काम झालेलं आहे. अरे पहा, वावरात आलं तर असंच आपल्याला करावं लागते काम. हा भाई, तुम्ही म्हणत असाल एक दिवस वावरात काय जात आहे, असं होत आहे या हाल. तर आम्ही तर दररोज जातो यार, दररोज जावं लागते दररोज. मी ब्लॉग नाही टाकत, कारण की एकच एक ब्लॉग पण तुम्ही बोर होऊ शकते, म्हणून मी एकच एक ब्लॉग दोन वेळा नाही टाकत. तर आपण पहा, आपल्याला खेळायला जायचं होतं गेम, पण आपण करत का हो ह्या वावरात आता, ह्या वावर, हे वावर.
पण उन्हाळ्यात बहुत मजा येते. आपलं हे तिकडं आंब्याचं झाड दिसतंय ना, ते तर आंबे तोडायला बहुत मजा येते. हो. हां, तुम्ही ह्या टी शर्टकडे पाहू नका, कारण की ते होती लहानपणीची सवय, हे करू करू म्हणून फाडून टाकली. मग आता हे घालून या लागते आपलं टी शर्ट. तुम्ही माझं मंगाशी तर तुम्ही हुडी लावली होती, आता हे टी शर्ट. हो, वावरात जायला लागते तेव्हा आता आपल्याला टी शर्टच लावावं लागते, कारण की मग खराब होते. हे बघा, हे औषध आहे, मी दाखवू नाही शकत, कारण की स्पॉन्सर होऊन जाणार ह्या औषधीचा. तर आता आपण भेटू मग घरी जाताना किंवा तिकडच्या वावराकडे जायचं आहे आपल्याला, तर तिकडच्या वावराकडे जातो, मग तुम्हाला भेटतो. तर मित्रांनो, आता आपण घरी आलेला आहो. तर आजसाठी एवढेच. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तरी लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा जो. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.